नमस्कार मंडळी, इथे बघा मुसळधार असा पाऊस सुरू आहे. दुपारपासूनच जोरदार पावसाची हजेरी लागलेली आहे. काल पण दुपारनंतर होता, पण आज तर खूपच जास्त आहे. आणि त्या तिथे बघा गणपती बनवण्याचं काम सुरू आहे. ते गणपती सुकत नाहीत लवकर, म्हणून तिकडे बल्ब पण लावलेला आहे. आणि अशा या मस्त पावसामध्ये गरमागरम मॅगी बनवलेली आहे मी खायला. वाफा दिसत आहेत, हे बघा. गरमागरम मॅगी मी आता खाणार आहे, याचा आस्वाद घेणार आहे पाऊस बघत बघत. गार्डनमध्ये कोणीच नाही, कारण की पाऊसच इतका जोरात सुरू आहे. वाटलेलं कुठेतरी पाऊस संपला की काय पावसाळा, पण नाही, कालपासून जोरदार परत हजेरी लावलेली आहे. त्यामुळे मस्त थंड थंड वातावरण झालं आहे. इकडं आपली झाडं पण छान छान, एक फूल पण आले बघा गुलाबाचं, मस्त वाटतं थंड. तर चला आता मॅगी गरम गरम खाऊन घेते.